केंद्रातील सरकारनं कांदा निर्यातीचा निर्णय घेतलाय. मात्र त्याआधी कांदा निर्यात बंद करून शेतकऱ्यांच्या घरावर सरकारनं नांगर फिरवलाय. आता निर्यात सुरू करून का उपयोग असा सवाल माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल यांनी केलाय. सरकारला कांदा निर्यात बंदी करण्याची गरज नव्हती. कांदा खाणाऱ्या ग्राहकांच्या साठ ते सत्तर जागा टिकून देतील असा विचार सरकारनं केलाय. हे अत्यंत खेदजनक असून भारतीय जनता पक्ष राजकारणासाठी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काय किंमत देतो यावरून स्पष्ट होतं, अशी त्यांनी आपली प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांसमोर मांडली आहे.
काय सांगाल शेतकरी म्हणून तुम्ही आज?
काय केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी सांगितलं की निर्यात बंदी उठवली, याचा परिणाम हजार पंधराशे रुपये कांदे जात होते, ते लगेच दोन हजार दोन हजार अडीच हजार रुपये विकायला लागले. परंतु एकच दिवसात त्या का कुठल्याही प्रकारे रिझल्ट आला नाही आणि कुठल्याही प्रकारे ऑर्डर नाही, म्हणून परत कांदे हजाराच्या आत विकू राहिले. म्हणून ही एक शेतकऱ्याची फसवणूक केली केंद्र सरकारने, निर्यात खुली केली. आमच्या भारतीताई पवार खासदार यांनी पण घोषणा कौतुक केलं की बा केंद्र सरकारने निर्यात खुली केली, परंतु प्रत्यक्षात तसं कुठल्याही प्रकारचं काही झालं नाही. बीजेपी सरकारने शेतकऱ्यांचं वाटोळं केलं. खतांच्या पेट्रोल डिझेल खूप महागाई झाली, परंतु शेतकऱ्यांचा थोडा बाजार वाढले, टमाट्याचे बाजार वाढले आयात करणं, सोयाबीनचे बाजार वाढले आयात निर्यात करणं, हे सर्व बीजेपीने शेतकऱ्यांच्या विरोधात अंमलबजावणी केली आणि शेतकऱ्यांना एक लाचार बनवलं. दोन हजार रुपये देऊन फक्त अच्छे दिन आने वाले, अमके दिन आने वाले, प्रत्यक्षात काहीच झालं नाही. मी मी कळकळीने विनंती करतो की सर्वसामान्य शेतकऱ्यांनी या बीजेपी सरकारला धडा शिकवला पाहिजे, यांना मतातून रोखलं पाहिजे, अशी विनंती करतो आणि थांबतो.
काय नाव आपलं?
संजय दगू कोल्हे.